Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरची, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर. सार्थक वेलफेअर फाऊंडेशन संस्थेच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त आज पुण्यात विविध सेवा कार्य करणाऱ्या सामाजिक संस्थांना सार्थक सेवा सन्मान हा प्रतिथयश पुरस्कार सन्मानित केला. गणेश सभागृह, न्यू इंग्लिश स्कूल, पुणे येथे सकाळी 10 वाजता हा आयोजित सन्मान सोहळा भव्य दिव्य कार्यक्रमात संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून स्नेहालय संस्थेचे कार्यकर्ते डॉक्टर गिरीश कुलकर्णी आणि कल्याणी टेक्नोफोर्ज या कंपनीचे प्रख्यात उद्योजक रवींद्र नगरकर होते. यांची प्रकट मुलाखत मृणाल नामजोशी यांनी यावेळी घेतली.
हे जे इतरांबरोबरचं सगळं काम आहे, मी काही केलेलं नाही. स्नेहालयाची टीम आणि आता त्या टीमचा विस्तारही खूप मोठा झाला, तर दुसऱ्या संस्थासुद्धा पार्ट ऑफ स्नेहालय असंच आम्हाला वाटतं. पण याच्यामधला दृष्टिकोन असा आहे की कोणती एखादी संस्था ही खूप भव्यदिव्य काम करू लागली, तिच्या खूप वास्तू तयार झाल्या, तिच्या खूप जागा असल्या, तिच्याकडे फार प्रोजेक्ट्स असले आणि याच्यातून काही खरोखर समाजाचे प्रश्न सुटतात का? तर मला असं वाटतं की जसं एकच माणूस श्रीमंत झाला की इतरांना त्याचा राग येतो, ते चालत नाही, कारण ते पण कष्ट करत असतात, फक्त त्यांना नशीब साथ देत नाही म्हणा किंवा त्यांना व्यवस्थापन जमत नाही म्हणून म्हणा, परंतु ते त्याच जागेवर असतात. कष्ट तर सगळेच करतात. आणि मला असं वाटतं की जसं माणसांनी म्हणजे संपत्तीचं विश्वस्त असलं पाहिजे, तसंच सामाजिक संस्थांनी सुद्धा तो विश्वस्त भाव स्वतःमध्ये ठेवला पाहिजे.
सार्थक सेवा सन्मान पुरस्कारासाठी महाराष्ट्रातील अनेक संस्थांनी सहभाग घेतला होता. यापैकी एकूण 4 संस्थांची या पुरस्काराकरिता निवड झाली. उमेद संस्था पुणे, स्नेहग्राम फाउंडेशन तळेगाव दाभाडे, सार्थक संस्था आंबळेगाव सासवड, समाजबंध पुणे. सार्थक संस्थेचे संस्थापक आणि कार्यकर्ते डॉक्टर अनिल कुडिया यांनाही या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कारास उत्तर देताना डॉक्टर अनिल यांनी स्नेहालय आणि सार्थक संस्थेचे सुरुवातीचे सेवाकार्य सर्वांसमोर विशद केले. Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरशी, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.